नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये सारंग आता सावलीला कसा बायकोच्या हक्काने न्याय मिळवून देतो आणि तिलोत्तमाला तिच्या मर्यादा दाखवून एकच भयानक सत्याने आता बे सावली कायमची बेडरूममध्ये राहण्याचा निर्णय घेऊन सारंग हा सावलीला न्याय मिळवून बबलू, सोहम आणि चंद्रकांतला कसा आनंदाचा धक्का देतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता जयंती ही मकर संक्रांतीचा वाण घेऊन मेहेंदळेंच्या घरी आलेली असती खरी, पण जयंतीचं एकच टार्गेट असतं, काही जरी झालं तरी सावलीचं खरं सत्य शोधून काढायचं आणि सावलीला या घरात स्थान आहे की नाही हे आता आपण शोधून काढलंच पाहिजे आणि ते शोधूनच काढायचं असा ठाम निर्णय आता जयंतीने घेतलेला असतो. इकडे आता जयंती ही मेंदळ्यांच्या घरी आल्यानंतर मात्र अमृता आणि सोहम बद बबलूने आता सावलीचे सगळे कपडे आणि ती सावलीची पेटी किचनमधून दुसरीकडे नेऊन ठेवलेली असते. जयंतीला तिथेसुद्धा संशय आलेला असतो, पण बबलूने ती पेटी आणि ते कपडे त्याचे असल्याचे जयंतीला सांगितलेले असते. इकडे मात्र आता ऐश्वर्याला खूप काळजी वाटत असते आणि सावली आणि सारंग आता एकमेकांच्या जवळ येत चालले आहेत आणि असंच जर चालू राहिलं तर एक ना एक दिवस तो सारंग हा सावलीचा नक्की स्वीकार करेल आणि ती पोरगी नक्कीच सारंगला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवील आणि जर असं झालं तर मग या घरात आपल्याला काडीचीही किंमत राहणार नाही, हे आता ऐश्वर्याच्या लक्षात आलेले असते आणि ताबडतोब ऐश्वर्या आता तिलोत्तमाकडे येते आणि तिलोत्तमाला सांगते की ही पोरगी जर असंच चालू राहिलं ना आणि सारंग जर अशीच तिची बाजू घेत राहिला ना तर कधीच या घराच्या बाहेर जाऊ शकत नाही मॉम. आणि बघा, ती एक ना एक दिवस सारंगला नक्कीच प्रेमाच्या जाळ्यात अडकवील आणि जर ती त्या मुलीने जर सारंगला प्रेमाच्या जाळ्यात ओढले तर सारंग तुमचासुद्धा विरोध करायला मागे पुढे बघणार नाही. विचार करा, जर त्या पोरीची बाजू घेऊन सारंगने तुमचा विरोध केला तर त्या दिवस तो दिवस कसा असेल. ऐश्वर्याचे ते बोलणे ऐकून आता तिलोत्तमाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तिलोत्तमा म्हणते की पण ऐश्वर्या, तू काही काळजी करू नकोस, माझा सारंगवरती पूर्ण विश्वास आहे, सारंग असं काहीच करणार नाही. तर लगेचच ऐश्वर्याकडे बघत तिलोत्तमा म्हणते की सारंग कधी माझ्या शब्दाच्या बाहेर गेलाय का? तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की मला तर हेच एक्सपेक्ट आहे आणि असं जर झालं तर चांगलंच, पण तरीसुद्धा तुम्ही एकदा विचार करून बघा, कारण आता सारंग हा सा सावलीचं म्हणजे त्या पोरीचं ऐकायला लागलाय. तेवढ्यात आता ऐश्वर्या तिथून निघून गेलेली असते आणि आता तिलोत्तमा खऱ्या अर्थाने विचारात पडलेली असते.
इकडे आता सावली अमृताला म्हणते की अमृता वहिनी, अहो जयंती वहिनी ना वरून खाली येणारच नाही, त्या झोपल्याही असतील, तुम्ही काही काळजी करू नका आणि मी इथेच किचनमध्ये झोपेल. अमृता म्हणते की बघ बरं का, कारण जयंती वहिनीने जर बघितलं ना मग सगळं काही धुळीला जाईल आणि सत्यानाश होईल. तेव्हा आता पुन्हा अमृताची समजूत घालून सावली आता किचनमध्ये झोपायला आलेली असते खरी. इकडे आता गेस्ट रूममध्ये असलेली जयंती आता तिला झोप लागत नसते. मऊ मखमली गादी पहिल्यांदा आपल्याला मिळाली आणि ती एवढी चांगली मऊ मखमली गादी मिळूनसुद्धा आता दररोजच्या झोपण्याची सवय असल्यामुळे जयंतीला झोप लागत नसते. आणि जयंतीचे दुसरे मन सांगत असते की जयंती अगं उठ, आपल्याला काय करायचंय आणि सावलीला या घरात स्थान आहे की नाही हे बघायचंय, असं झोपून काही होणार नाही. तेव्हा आता सखदेव झोपलेला असताना झोपेतच तो विचार करून जयंती ही आता पायऱ्या उतरत उतरत आता खाली येते आणि तेवढ्यात आता अर्धवट झोपेत असलेल्या जयंतीकडून शेजारीच असलेल्या रोपाची कुंडी खाली पडते आणि त्याचा आवाज होतो. किचनमध्ये असलेली सावली आता ते सगळं बघते आणि सावलीची घाबरगुंडी उडते. त्याच वेळेस जयंती ही नंतर किचनमध्ये येते आणि म्हणते, सावली तू इथे काय करतेस ग, अजून तू झोपायला नाही गेलीस का? आणि चल तुला मी हात धरूनच आता झोपायला घेऊन जाते. असे म्हणत आता जयंती ही सावलीचा हात धरून सारंगच्या बेडरूम समोर येऊन दरवाजावर थाप मारते. सारंगही दरवाजा उघडतो, पण जेव्हा सारंग दरवाजा उघडून सावलीला बघतो तेवढ्यात सारंगला देखील शेजारी जयंती असल्याचे आता लक्षात येऊन पटकन सावलीला आतमध्ये ओढून घेत सारंग दरवाजा बंद करतो. आणि त्या क्षणी आता जयंतीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि एवढंच नाही तर जयंती आता दरवाजाला कान देऊन ऐकत असणार हे आता सारंगला माहीत असतं. पटकन सावलीच्या तोंडावर हात ठेवून सारंग म्हणतो की अगं सावली कुठे होतीस इतक्या वेळ, मी किती वेळची तुझी वाट बघत होतो आणि किती उशीर झालाय झोपायला. ते ऐकताच आता जयंतीला अजूनच मोठा धक्का बसतो आणि म्हण जयंती विचार करते की बापरे, आपण काहीतरी चुकीचं समजत होतो. आणि जयंती पटकन तिथून जाऊ लागते. पण आता इकडे जयंती जात असताना तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते, म्हणते की आणि म्हणते की ए यू इकडे काय करतेस तू? तेवढ्यात आता जयंती म्हणते इकडे काय करते म्हणजे सावलीला तिच्या बेडरूमपर्यंत पोचायला आली होती, कारण आमच्यात ना गुड नाईट करायची अशी सवय आहे. ते ऐकून आता ऐश्वर्या म्हणते की सावली ती पोरगी आणि इकडं काय बोलतेस तू? तर जयंती म्हणते हो इकडे म्हणजे तिच्या नवऱ्याच्या रूममध्येच झोपायला जाणार ना ती. आणि ऐश्वर्याला आता काही विश्वासच पटत नसतो. बोट करत ऐश्वर्या म्हणते की म्हणजे ती पोरगी या बेडरूममध्ये आली सिरियसली? तेव्हा आता जयंती म्हणते की हो खूप सिरियसली ती पोरगी याच बेडरूममध्ये आहे. आणि तेव्हा आता ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो. पटपट आता पायऱ्या उतरून ऐश्वर्या खाली जाते तर इकडे जयंती म्हणते की जाऊ दे, ही एवढी शॉक बसल्यासारखी खाली गेली ना, नक्कीच काहीतरी नवीन घडेल वाटतं. इकडे आता ऐश्वर्या ही पटकन जय तिलोत्तमाच्या रूममध्ये जाऊन तिलोत्तमाला उठवते आणि म्हणते की मॉम, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, ती पोरगी एक ना एक दिवस सारंगच्या बेडरूममध्ये झोपायला जाणार म्हणजे जाणारच आणि आज तेच झालं. ते ऐकून आता तिलोत्तमाच्या डोळ्यातून आगीच्या ज्वाला बाहेर पडू लागतात. तिलोत्तमाला खूप राग आलेला असतो. तिलोत्तमा म्हणते की शुद्धीवर आहेस का तू, झोप झालीस का तुझी ऐश्वर्या, काय बडबडतेस तू हे? ऐश्वर्या म्हणते की मॉम, मी जे बोलते तेच खरं आहे, तुम्हाला विश्वास वाटत नसेल तर खात्री करून घ्या. तेव्हा आता तिलोत्तमाला राग येऊन पटकन आता तिलोत्तमा ताड ताड पाय आपटत सारंग सारंग असे म्हणत सारंगच्या दरवाजापाशी येऊन आता सारंगला दरवाजा उघडण्यासाठी बोलते. त्याच वेळेस आता तिथे चंद्रकांत, सोहम, अमृता सगळेजण तिथे आलेले असतात आणि सगळेजण आता सारंगच्या दरवाजा शेजारी उभे असतात. दरवाजा उघडताच आता तिलोत्तमा रागाने इकडे तिकडे बघू लागते तर तिथे कोणीच नसतं. तेव्हा जयंती ऐश्वर्याकडे बघत तिलोत्तमा म्हणते की कुठे कुठे ती मुलगी दाखवा ना, काहीही बोलतायस काय? तर तेवढ्यात तिलोत्तमाचे लक्ष शेजारीच असलेल्या सावलीकडे जाते आणि सावलीला बघून तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि खरोखर सावली ही सारंगच्या बेडरूममध्ये असल्याची खात्री आता तिलोत्तमाला होऊन तिलोत्तमाला आता खूप राग आलेला असतो आणि रागाने तिलोत्तमा आता सावलीकडे बघते तर सावली पाठमोरी होऊन घाबरलेली असते. पटकन आता रागाने तिलोत्तमा सावलीचा हात धरून सावलीला बाहेर ओढते आणि रागाने सावलीला मारण्यासाठी हात उगारते, पण त्याच वेळेस थांब आई असे म्हणत आता सारंग हा तिलोत्तमाला थांबवतो. सारंग म्हणतो की आई काय करतेस तू आणि हात उचलून अशा तू मर्यादा ओलांडणार आहेस का? अगं काही जरी झालं तरी ही आपली सून आहे आणि ती माझ्या बेडरूममध्ये झोपायला आली तर यात काय वेगळं झालं आणि तुला एवढा राग का आला? ते काही नाही, सावली ना ती बेडरूममध्ये झोपेल. आणि असे बोलताच आता तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेस आता हात उगारलेला आता तिलोत्तमाचा सारंगने एकच वाक्य थांबवून सांगून थांबवलेला असतो आणि ते ऐकताच आता चंद्रकांतला खूप आनंद झालेला असतो. चंद्रकांत म्हणतो की तिलोत्तमा अगं काय करतेस तू, कशाला नवरा बायकोच्या मध्ये पडते, चल असे म्हणत आता चंद्रकांत सुद्धा रागाने तिलोत्तमाला तेथून घेऊन जाऊ लागतो. आणि आता उगारले मारण्यासाठी उगारलेला तिलोत्तमाचा हात सारंगने भयानक सत्य सांगून थांबवलेला असतो आणि चंद्रकांतने तिलोत्तमाची सारंगच्या बेडरूममध्ये हाक मधून हकालपट्टी केलेली असते. तर कसे वाटले सारंगचे सावलीवरचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक.